नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. महाराष्ट्रामधील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जॉब वॅकेन्सी निघालेले आहेत. तर या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये मी त्याच कव्हर करणार आहे. डायरेक्टली मुलाखत असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची ऍप्लिकेशन फीज भरायची नाहीये, डायरेक्टली या ठिकाणी मुलाखतीला पोहोचायचं आहे. तर कोणती जॉब अपडेट आहे तर ती पहिल्यांदा या ठिकाणी बघणार आहोत. बहुउद्देशीय उज्ज्वल शिक्षण संस्था कळमना बेला द्वारा संचालित विश्वमेध विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय धर्मापुरी, तालुका मौदा, जिल्हा नागपूर या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, मुख्याध्यापक या पदासाठी एक जागा आहे. संबंधित विषयामध्ये तुमची शैक्षणिक पात्रता असायला पाहिजे. सहाय्यक शिक्षक या पदासाठी 7 जागा आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक या पदासाठी एक जागा आहे. लिपिक पदासाठी BA झाले किंवा BCom झालेला आहे, 2 वर्षाचा अनुभव आहे तर या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. एक जागा आहे. ग्रंथपाल पदासाठी BSc झालेला आहे, संबंधित विषयामध्ये तुमची डिग्री झालेली आहे, अनुभवी आहात तुम्ही तर एक जागा आहे. चपरासी पदासाठी 12वी पास आहात तर 3 जागा आहे. ड्रायव्हर पदासाठी 12वी झालेला आहे तर 3 जागा आहेत. या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे, इच्छुक व पात्र धारकांनी 5/7/2025 ला विश्वमेध विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय धर्मापुरी, तालुका मौदा, जिल्हा नागपूर येथे दिनांक 6/7/2025 ला लक्ष्मी प्राथमिक व माध्यमिक विद्यालय खरबी नागपूर येथे ठीक 11 वाजता न्यू जिजामाता नगर द्वारका नगरी येथे स्वखर्चाने मुलाखतीस यायचे आहे. तर या ठिकाणी ऍड्रेस दिलेला आहे, डेट दिलेली आहे, पदानुसार या ठिकाणी सगळी शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. जर का तुम्ही या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. तर मित्रांनो, दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे श्री गणेश सहकारी पतसंस्था सातारा अंतर्गत लिपिक पदासाठी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, 2 जागा या ठिकाणी रिक्त आहेत. ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. 11 जुलै अर्ज करण्याची अंतिम दिनांक आहे. त्याआधी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज करायचा आहे. निवड प्रक्रिया मुलाखतीद्वारे या ठिकाणी घेण्यात येणार आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. श्री गणेश सहकारी पतसंस्था मर्यादित अपशिंगे, जिल्हा सातारा या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. शैक्षणिक पात्रता कुठल्याही शाखेचे जर तुम्ही पदवीधर आहात, तुमच्याकडे संगणक ज्ञान आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. जर का तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी अधिक प्राधान्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे श्री साईबाबा संस्थान ट्रस्ट शिर्डी, श्री साईबाबा कॉलेज शिर्डी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी बघू शकता subject chemistry, physics, botany, zoology, mathematics, electronics, computer science, English अशा वेगवेगळ्या सब्जेक्टसाठी वॅकन्सी आहेत. या ठिकाणी बघू शकता प्रत्येक पदानुसार या ठिकाणी क्वालिफिकेशन हे दिलेलं आहे. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी वॉक इन इंटरव्ह्यूचं टायमिंग दिलेलं आहे, बघू शकता 11 वाजता.
12/7/2025 ला सकाळी 11 वाजता तुम्हाला या ठिकाणी पोहोचायचं आहे. वेन्यू दिलेला आहे साई निवास अतिथीगृह मीटिंग हॉल शिर्डी या ठिकाणी तुम्ही पोहोचायचं आहे. जर का तुम्ही या क्रायटेरियामध्ये बसत असाल तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच इंटरव्ह्यूला जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे डिस्ट्रिक्ट महिला आर्थिक विकास महामंडळ पालघर जिल्ह्यासाठी जागा आहेत. मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे लेखापाल या पदासाठी जागा निघालेल्या आहेत, म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट या पदासाठी या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहे. जर का तुमच्याकडे हे क्वालिफिकेशन असेल, एक्सपिरियन्स जर तुमच्याकडे असेल, तुम्ही नियर बाय राहत असाल तर तुम्हाला अर्ज करायचा आहे. या ठिकाणी त्यांचा ईमेल ID दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. या ईमेल ID वरती तुम्हाला 8/7/2025च्या आधी मेल करायचा आहे. तुमचा CV, त्याचबरोबर तुमचं जे काही एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी अटॅच करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे भारतीय डाक विभाग डाक जीवन विमा तसेच ग्रामीण डाक जीवन विमा यांच्या अंतर्गत विमा एजंट, डायरेक्ट एजंट यासाठी भरती घेतली जाते. मित्रांनो, डायरेक्टली मुलाखत असणार आहे. वयोमर्यादा त्यांनी सांगितलेलं आहे किमान 18 वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. कमाल वयोमर्यादा या ठिकाणी त्यांनी अट दिलेली नाहीये. शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण या ठिकाणी आवश्यक असणार आहे किंवा समकक्ष कुठलीही परीक्षा तुम्ही या ठिकाणी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. अनुभव त्यांनी सांगितलेला आहे अर्जदाराला विमा योजनांचे ज्ञान, मार्केटिंग कौशल्य आणि संगणकाचे कामकाजाचे ज्ञान असणे आवश्यक असणार आहे. श्रेणी सांगितलेली आहे बेरोजगार, स्वयंरोजगार असलेले तरुण, महिला, माजी जीवन विमा सल्लागार, कोणत्याही विमा कंपनीचे माजी एजंट, माजी सैनिक, अंगणवाडी सेविका, महिला मंडळाचे कार्यकर्ते, निवृत्त शालेय शिक्षक, बचत गट, ग्रामपंचायतीचे सदस्य, PLI direct एजंटसाठी अर्ज करू शकतात. मुलाखतीचे ठिकाण या ठिकाणी तुम्ही बघू शकता वरिष्ठ अधीक्षक डाकघर ठाणे मंडळ यांचे कार्यालय, दुसरा मजला, ठाणे पश्चिम रेल्वे स्टेशन जवळ, दिनांक 10/7/2025 ला सकाळी ठीक 11 वाजता तुम्हाला या ठिकाणी पोहोचायचं आहे. उमेदवारांनी मुलाखतीस येताना मूळ शैक्षणिक कागदपत्र, प्रमाणपत्रे, पॅन कार्ड, आधार कार्ड, फोटो आणि इतर संबंधित कागदपत्रासह खालील कार्यालयात उपस्थित राहायचे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता जी दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे Nashik diocesan council PTRD 2 Nashik अल्पसंख्याक मान्यता प्राप्त संचलित सेंट मोनिका अध्यापिका विद्यालय अहिल्यानगर या अनुदानित अध्यापिका विद्यालयामधील रिक्त जागांवरती पदे भरण्यासाठी या ठिकाणी जागांची संख्या दिलेली आहे. शैक्षणिक पात्रता पदानुसार या ठिकाणी दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. शिक्षण सेवक या पदासाठी इतिहास या विषयासाठी एक जागा आहे. शिक्षण सेवक विज्ञान या विषयासाठी एक जागा आहे. शिक्षण सेवक गणित या विषयासाठी एक जागा आहे. कनिष्ठ लिपिक या पदासाठी या ठिकाणी एक जागा आहे. शैक्षणिक पात्रता या ठिकाणी पदवीच असणार आहे. MSCIT, त्याचबरोबर टायपिंग मराठी आणि इंग्रजी 30 शब्द प्रति मिनिट, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. शिपाई या पदानुसार 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. 3 जागा आहेत या ठिकाणी. त्यांनी सांगितलेलं आहे तरी इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात पदाकरिता अर्ज आणि शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेचे साक्षांकित दस्तावेज समक्ष किंवा पोस्टाने खालील पत्त्यावरती दिनांक 10/7/2025 पर्यंत सुट्टीचे दिवस वगळून पाठवायचे आहेत.
म्हणजेच व्हॉट्सअप.
अर्ज नंबर तुम्हाला त्या ठिकाणी नमूद करायचा आहे. अर्ज पाठवण्याचा या ठिकाणी पत्ता बघू शकता तुम्ही. प्राचार्य सेंट मोनिका अध्यापिका विद्यालय, अहिल्यानगर, माऊली संकुल मागे, सावेडी रोड, अहिल्यानगर, पिनकोड दिलेला आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर तुम्ही जर का या क्वालिफिकेशन मध्ये बसत असाल तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करा. डायरेक्टली मुलाखत असणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह.